नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थला म्हणते, मी ही खिचडी बनवली, मी तुमच्यासाठी छोले आणि श्रीखंडसुद्धा बनवलं. का तर पार्थ तुमच्यासोबत थोडा वेळ घालवता यावा, तुमच्याशी बोलता यावं म्हणून मी सगळं करते. तुम्ही म्हणालात की मी तुम्हाला अजून नीट ओळखलंच नाही आहे. पार्थ, मला माहिती आहे माणूस म्हणून तुम्ही खूप चांगले आहात पार्थ, पण तुम्ही मला या नात्याच्या पलीकडे भेटला असतात ना तर खूप छान जुळलं असतं आपलं. पण अजूनही आपल्यामध्ये मैत्री होऊ शकते. जी मैत्री आत्तापर्यंत आपल्या दोघांमध्ये झाली नाही ती मैत्री आता होऊ शकते. आणि ही मैत्री मी गिल्टमुळे करत नाही आहे, तर मनापासून ही मैत्री करते. पार्थ, तुमच्यासारख्या माणसाला ज्याला त्याच्या आयुष्यामध्ये संसार हवा होता, प्रेम हवं होतं, त्या माणसाला आज डिवोर्सच्या वाट्यावरती चालावं लागते, तेही माझ्यामुळे. फक्त याचं गिल्ट आहे माझ्या मनात. तुमचा क्लायंट आणि माझा डिवोर्सचा लॉयर दोघंही एकच माणूस निघाले. त्यांच्याकडून तुम्हाला हे सगळं कळलं. ज्या गोष्टी मी तुम्हाला शांतपणे माझ्यासमोर बसवून सांगायला हवं होतं त्या गोष्टी तुम्हाला चुकीच्या पद्धतीने कळल्या. त्याचं गिल्ट आहे माझ्या मनात. ज्या व्यक्तीचा लग्नावर, प्रेमावर, संसारावर विश्वास आहे ती व्यक्ती आज मला डिवोर्स पेपर देते, याचं गिल्ट आहे माझ्या मनात. जी गोष्ट मी करणार होते ती गोष्ट तुम्ही केलीत, याचं गिल्ट आहे माझ्या मनात. आणि म्हणून मी इतके दिवस हे सगळे प्रयत्न करते. माझ्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचं हसू पुसलं गेले पार्थ. निदान उरलेले काही दिवस ते हसू टिकवण्याचा प्रयत्न करू आपण. अहो माझ्यामुळे का होईना पण तुमच्या चेहऱ्यावरती ते स्माईल परत यावं म्हणून मी हे सगळं करते. काव्या पार्थला हे सगळं सांगत असते आणि रम्याने फोनवरती सगळं ऐकलेलं असतं. रम्या खूप खुश होते. पार्थने काव्याला डिवोर्सची नोटीस दिली आहे, आता थोडेच दिवस बाकी आहेत म्हणून रम्या खुश होते आणि ती केबिनमध्ये आतमध्ये वाकून बघते. रम्या म्हणते, पार्थ काव्याला डिवोर्स देतोय, वा किती गुड न्यूज आहे ही. म्हणजे जी गोष्ट व्हावी म्हणून मी इतके दिवस झाले प्रयत्न करते ती गोष्ट पार्थकडून आधीच झाली आहे. ही एकदम ग्रेट न्यूज आहे. सगळ्यात आधी आईशी बोललं पाहिजे. रम्या वसूला फोन लावायला घेते तर इकडे वसू काव्याच्या रूममध्ये जाण्यासाठी धडपडत असते. जिना उतरत असते, तिचा पाय खूप दुखतो आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो. वसू फोन कट करते. वसू म्हणते, मला माहिती आहे ही फोन करते कारण हिला विचारायचं असेल काम झालं की नाही, पण हिला काय माहिती इथे काय चालू आहे आणि तिचं काय जाते सतत ऑफिसमध्ये बसून फोन करायचं, काम झालंय का, काम झालंय का. इथे माझी काय अवस्था झाली ते माझं मला माहिती आहे, धड चालता पण येत नाही मला. रम्याचा पुन्हा फोन येतो. वसू म्हणते, आता का पुन्हा फोन करते ही, एकदा कट केल्यावर कळत नाही का हिला, काम झालं नाही म्हटलं की पुन्हा चिडचिड करेल. पण काय करू आता, मला कसं बसं जावंच लागणार आहे काव्याच्या रूममध्ये आणि ते इन्व्हॉल्व शोधावंच लागणार आहे. वसू धडपडत उड्या मारत काव्याच्या रूमपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. तर इकडे नंदिनी आनंद निवास बाहेर येते आणि ती पाण्याकडे बघत राहते.
जीवा नंदिनीकडे येतो. जीवाने नंदिनीसाठी नंदिनीच्या स्टाईलने कविता केलेली असते. जीवा ती कविता बोलून दाखवतो. जीवा नंदिनीला विचारतो, सोडवायचं का आपल्या नात्याचं कोडं? नंदिनीला आठवतं की आपण आपल्या आयुष्यातली पहिली कविता जीवासाठी केली होती. नंदिनी जीवाकडे बघत राहते. जीवा विचारतो, काय झाले, तुला अजूनही काहीच बोलायचं नाही आहे का माझ्याशी? नंदिनी विचारते, मी अजूनही काही बोलावं असं तुम्हाला वाटतं का? जीवा विचारतो, का तुला तसं वाटत नाही आहे का? नंदिनी, तुझ्या मनात काय आहे ते सगळं बोलून मोकळी हो. नंदिनी म्हणते, जीवा आज रात्री माझ्यासोबत डिनरला याल तुम्ही? जीवा खूप खुश होऊन जातो. नंदिनी म्हणते, जीवा आज डिनरला गेल्यावरती मला जे काही बोलायचं ते सगळं मी तिकडेच बोलेल. जीवा लगेच होकार देतो. जीवा म्हणतो, डन, चालेल, मी रात्र होण्याची वाट बघेल. जीवा खुश होतो आणि तिथून निघून जातो. नंदिनी त्याच्याकडे बघत राहते. तर इकडे काव्या केबिनच्या बाहेर जात असते. पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही अशाच जर रागावून गेलात ना तर मला खरंच वाईट वाटेल. काव्या म्हणते, मी रागवले असं कुठे म्हणाले, मला वाईट वाटलंय. माझ्यामुळे तुम्हाला जसं वाईट वाटायचं ना तसंच वाटायचं ना माझ्यामुळे तुम्हाला वाईट? पार्थ म्हणतो, हो वाटायचं, पण तुम्हाला कुठे काही फरक पडायचा? काव्या म्हणते, हो जसं तुम्हाला फरक पडत नाही ना तसंच मला पण पडायचं नाही. पार्थ, आपण बदला बदला हा खेळ खेळतोय का? पार्थ विचारतो, खेळ खेळायला काय आपण लहान आहोत का? काव्या म्हणते, कधी कधी असं वाटतं की लहान होतो तेच बरं होतं. ही अशी भांडणं, रुसवे फुगवे, कट्टीबट्टी करून सगळे प्रश्न आपण सोडवायचो. पार्थ म्हणतो, तसे प्रश्न सुटायचे कारण तेव्हा घट्ट मैत्री होती. इथे ना आपल्यात मैत्री आहे ना प्रेमाचा पत्ता. काव्या, मला चांगलं वाटावं, आनंद मिळावा म्हणून त्या दिवशी तुम्ही माझ्यासाठी कॉफी ऑर्डर केली होती. माझ्यासाठी श्रीखंड बनवलं, छोले बनवलेत आणि आज माझ्या आवडीची खिचडी बनवायला शिकलात. मग काव्या, मला चांगलं वाटावं म्हणून अजून एक गोष्ट कराल? काव्या म्हणते, हो करेल ना. पार्थ म्हणतो, मला चांगलं वाटावं म्हणून तुम्ही माझ्या गाडीमध्ये येऊन बसला होतात ना, मग आज रात्री माझ्यासोबत लाँग ड्राईव्हला याल तुम्ही? काव्याला खूप आनंद होतो. काव्या डोळ्यात पाणी आणून पार्थकडे बघत राहते. पार्थ विचारतो, बोला ना, याल का? काव्या म्हणते, हो नक्की येईन. पार्थ, तुम्हाला आनंद मिळावा म्हणून मी काहीही करायला तयार आहे. पार्थ म्हणतो, आज रात्री रेडी राहा. काव्याच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. काव्या स्माईल करत त्या केबिनमधून बाहेर पडते. पार्थ तिच्याकडे बघत राहतो. तर इकडे वसू काव्याच्या रूममधून इन्व्हलप घेऊन बाहेर पडते आणि ती मोठमोठ्याने मानिनीला आवाज देते. मानिनी तिथे येते आणि म्हणते, अहो ताई हे काय करताय तुम्ही, तुमच्या पायाला लागलंय ना, सावकाश. आणि काय झालं तरी काय, अहो एवढे का ओरडताय तुम्ही?
तुमच्या पायाला लागलं त्याच्याकडे पण लक्ष नाही तुमचं, काय झालं काय? वसू म्हणते, मानिनी बरंच काय झाले, तुमच्या स्वप्नातही तुम्ही जो विचार केला नसेल ना ते झालंय. आणि मानिनी, मी खाली कशी आले ते महत्त्वाचं नाही आहे, मी का खाली आले ना ते महत्त्वाचं आहे. मानिनी विचारते, काय झाले आता ते तरी सांगा. वसू म्हणते, मी कायम सांगते ना, मी एका नजरेत माणसाला ओळखते, माझी नजर शार्प आहे आणि म्हणून मी जे बोलते ते कायम खरं होत असतं. बोलते ना मी हे सगळं? मानिनी म्हणते, हो बोलताय, पण काय आहे ते सांगा ना ताई. वसू म्हणते, अगं मानिनी तुला माहिती आहे का पार्थने काय केलंय ते? तेवढं तिथे रम्या येते. रम्या धावत आतमध्ये येते. रम्या म्हणते, कमाल झाली, एकदम कमाल झाली आहे. वसूचं बोलणं अर्धवट राहतं. वसू म्हणते, मानिनी तिच्याकडे नको लक्ष देऊस तू, तू माझं ऐक ना. रम्या म्हणते, अगं मामी माझं ऐक, तू मी काय सांगते ते ऐक. मानिनी रम्याच्या हातातली छत्री घेते आणि बाहेर ठेवायला जाते. वसू रम्याला म्हणते, अगं रम्या मला तर जे दाखवायचे ते दाखवू देत ना, सांगू देत ना. रम्या म्हणते, आई आता काही करायची गरज नाही आहे, काही सांगायची गरज नाही आहे, ते लपव इनो लप. वसू विचारते, रम्या वेडी झाली आहेस का तू? रम्या म्हणते, आई मी तुला सांगते तसं कर, आता काहीही सांगायचं नाही आहे. मानिनी तिथे येते. मानिनी विचारते, रम्या काय झाले, काय सांगत होतीस तू आता पार्थबद्दल? रम्या म्हणते, अगं मामी पार्थने आज ऑफिसमध्ये कमाल केली. अगं पार्थमुळे आपल्याला मोठं काम मिळालंय, मोठी डील मिळाली आहे. अगं किती भारी मीटिंग अटेंड केली त्याने आज, काय भारी बोलत होता, किती छान बोलत होता. अगं त्याला बघून ना मला विक्रम मामाचीच आठवण आली. मानिनी म्हणते, रम्या तुझं एक ठीक आहे, पण ताई तुम्ही पार्थबद्दल मला काहीतरी सांगत होतात ना? रम्या वसूला इशारा करते आणि काही सांगू नको म्हणते. वसू म्हणते, अगं नाही गं, मी काही सांगत नव्हते. अगं मी तुला हेच सांगणार होते, जे रम्याने तुला सांगितलं ना तेच सांगणार होते. मला ऑफिसमधून आधीच कळलं होतं. मानिनी विचारते, मग एवढ्या आनंदाची बातमी तुम्ही तावातावाने का सांगत होतात? वसू म्हणते, अगं मानिनी मी ते मुद्दाम केलं. आता मला सांग, दरवेळेस आनंदाची बातमी आनंदाने जायला हवी का? अगं कधीतरी आनंदाची बातमी अशी टेन्शन देऊन सांगितली ना की अजून मजा येते. आणि हाच विचार करून मी सांगायला आले होते, पण मी सांगण्याआधी रम्याने सगळं सांगून टाकलं होतं. मी तुला आधीच सांगितलं होतं ना, माझी नजर अगदी शार्प आहे, एका नजरेत मी माणसाला ओळखते आणि म्हणून मी जेव्हा जेव्हा जे जे बोलते ना ते कायम खरं होत असतं. मी मागेच विक्रमला सांगितलं होतं की विक्रम तुझी गादी पार्थ एकदम व्यवस्थित चालवेल, आणि बघ आता तेच खरं होतंय, हो ना? मानिनी म्हणते, पण ताई तुम्ही सुरुवातीला आलात आणि आरडाओरडा करून बोलत होतात ना, त्यावेळेस मला वेगळंच टेन्शन आलं होतं. वसू म्हणते, मानिनी तू कशा कशाचं टेन्शन घेशील ना काही सांगता येत नाही. आता इथेच उभी राहणार आहेस का रम्या? अगं चल वर चल आणि मला पण घेऊन चल, हे बघ पायाला लागले माझ्या. रम्या म्हणते, आई अगं काय चाललं तुझं, आता काय तुला उचलून घ्यायचं का, आणि कुठे धडपडलीस तू? मानिनी म्हणते, काही नाही ग, अगं तुझी आई पडली, तिचा पाय मुरगळलाय. रम्या वसूला ओरडते. रम्या म्हणते, आई अगं तुला किती वेळा सांगितलं जरा हळू चालत जा म्हणून, कुठे लागले बघू मला. वसू म्हणते, नाही गं नाही जास्त लागलेले, काय आहे ना कल्पना फरशी पुसत होती आणि त्यावेळेस मी रूमच्या बाहेर पडले, त्यामुळे मी पडणार होते पण कल्पनाने मला वाचवलं, सावरलं. अगदी थोडासा पाय मुरगळलाय, चल मला वरती घेऊन चल. रम्या वसूला वरती घेऊन जाते. मानिनी विचार करते की या दोघी वेगळंच काहीतरी सांगायला आल्या होत्या आणि वेगळंच काहीतरी बोलून गेल्या. मानिनीला त्या दोघींवरती डाऊट वाटत असतो. तर इकडे काव्या अनिशाला फोन लावते आणि त्या अनिशाला म्हणते, अनिशा आज रात्री तू एकटीच रिव्हिजन कर. अनिशा कारण विचारते आणि काव्या म्हणते, अगं आज रात्री पार्थ मला बाहेर घेऊन जाणार आहेत आणि डेट वगैरे काही नाही आहे, लॉंग ड्राईव्हवर चाललो आहे आम्ही. अगं लॉंग ड्राईव्ह तर लॉंग ड्राईव्ह, इतक्या दिवसांनी का होईना हा आर्किटेक्ट बोका स्माईल केलाय ना त्याने, हेच माझ्यासाठी खूप आहे. अनिशा आता माझं गिल्ट कमी झाल्यासारखं वाटतंय आणि ॲज अ फ्रेंड त्यांच्यासोबत बाहेर जायला काही हरकत नाही आहे. बरं ते सगळं सोड, आज रात्री मी कुठले कपडे घालू सांग ना मला. तर इकडे जीवा आनंद निवासच्या त्या ताईंना भेटायला येतो. तो ताईंना विचारतो, आज रात्री मी कुठले कपडे घालू? ताई म्हणतात, जॅकेट आणि टी शर्ट घाला, एकदम झकपक दिसाल त्याच्यामध्ये आणि नंदिनीला तू त्या कपड्यांमध्ये आवडतोस. जीवा विचारतो, पण ताई तुम्हाला हे कसं काय माहिती? ताई म्हणते, अरे तिनेच मला एकदा सांगितलं होतं. जीवा स्माईल करून नंदिनीचा विचार करतो. तर इकडे वसू रम्या रूममध्ये आलेले असतात. वसू म्हणते, रम्या अगं तुला काय गरज होती गं मध्ये यायची? तुला माहिती आहे माझ्या हाताला काय लागलंय? रम्या म्हणते, आई मला माहिती आहे, पार्थने काव्याला दिलेले डिव्होर्स पेपर तुझ्या हाताला लागलेत. वसू म्हणते, हो बरोबर आहे, पण तुला कसं काय माहिती? रम्या म्हणते, आई मला सगळ्यातलं सगळं माहिती आहे. वसू विचारते, ए बाई तू घरामध्ये काही C C T V camera बसवून घेतलायस का? रम्या म्हणते, काहीतरीच काय आई, कॅमेरा वगैरे कशाला बसवून घेईन मी? आई हे सगळं मला ऑफिसमध्येच कळलं होतं. वसू विचारते, कसं काय? रम्या म्हणते, खिचडी. वसू विचारते, खिचडी? खिचडीने तुला सांगितलं काय सगळं? रम्या म्हणते, नाही गं आई, अगं खिचडीने घात केला काव्याचा. वसू म्हणते, रम्या काय बोलतेस तू? अगं मला कळेल असं काहीतरी बोलशील का तू? रम्या म्हणते, ठीक आहे आई, आता तुला कळेल असंच मी बोलते. रम्या तिला सगळं सांगायला घेते. तर इकडे ताई आणि जीवा बोलत असतात. जीवा म्हणतो, आता राग जरा शांत झालाय नंदिनीचा, आता ती स्वतःहून म्हणाली की आपण डिनरला जाऊ, त्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. ताई म्हणते, असायलाच पाहिजे, तू पण हॅप्पी असायला पाहिजे आणि तिने सुद्धा, उलट तिने आत्ता डबल हॅप्पी असायला हवं. जीवा विचारतो, का? ताई म्हणते, अरे जीवा, जिचा नवरा पाणीपुरीचा स्टॉल टाकून उभा आहे तिने तर हॅप्पी असायलाच पाहिजे ना. जीवा म्हणतो, पण तिने पाणीपुरी सोडली याचं वाईट वाटतंय मला. ताई म्हणते, तिने पाणीपुरी सोडली आहे, गोड नाही सोडलंय. आणि जीवा नुसतं गोड गोड बोलू नकोस.
तिला गोड पण खाऊ घाल. जीवा म्हणतो, ठरलं तर मग आज रात्री डिनरनंतर मस्त तिला काहीतरी गोड खाऊ घालतो. तिला आनंदी बघितल्यानंतर माझं गिल्ट कमी होईल. जीवा नंदिनीकडे बघत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की विक्रम मानिनी रात्री गप्पा मारत बसलेले असतात आणि साठे गुरुजींचा फोन येतो. साठे गुरुजी मानिनीला काहीतरी सांगतात. मानिनी विचारते, गुरुजी असं का बोलताय तुम्ही, टेन्शन घेण्यासारखं काही आहे का? साठे गुरुजी म्हणतात, जी काही महत्त्वाची कामं असतील, मीटिंग, कोर्ट कचरा वगैरे ते दुपारनंतर करायला सांगा. मानिनी विचारते, उद्या असं काय मोठं घडणार आहे? मानिनी टेन्शनमध्ये असते. तर इकडे काव्या रेडी होत असते. कुठले कानातले घालायचे, कुठले ड्रेस घालायची, कशी हेअरस्टाईल करायची हे ती ठरवत असते. तर रम्या वसूला म्हणते, आई आता तूच बघ, काव्याला तिच्या नकळत तिच्या डिवोर्सपर्यंत मी कशी नेते ते. तर इथे काव्या कुठले कानातले घालायचे हे पार्थला विचारते आणि पार्थ तिला सांगतो. आणि जीवा नंदिनी तेही डिनरसाठी निघत असतात. जीवा नंदिनीचा हात पकडतो आणि नंदिनी प्रेमाने त्याच्याकडे बघत राहते. नंदिनीची फिल्मी फॅन्टसी जीवा पूर्ण करत असतो.